प्रत्यारोपामुळे Beed जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय वातावरण तापलंय. Marathwada तल्या मराठा आणि वंजारी आरक्षणाचा वाद आता एकमेकांना सुपारीबाज ठरवण्यापर्यंत गेलाय. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडेंनी आपल्या हत्येची तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. त्यासाठी त्यांनी पत्रकार परिषदेत मुंडेंची कथित Audio clip देखील ऐकवली. जरांगेंच्या या आरोपांना मुंडेंनीही पत्रकार परिषद घेत उत्तर दिलं. आपल्या या पृथ्वीवरूनच आपल्याला उठवण्याचा जरांगेंचा डाव आहे असा आरोप मुंडेंनी केला. दोघांनीही एकमेकांना Narco Test चं आव्हान दिलंय. तर जरांगेंनी नेमके काय काय आरोप केलेत आणि त्यांना मुंडेंनी काय उत्तरं दिली पाहूया.
कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी. मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा, म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेले आहेत असेच.
माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी ब्रेन मॅपिंग करा. माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत Narco Test सुद्धा करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची, जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू, म्हणजे लक्षात येईल खरं काय खोटं काय.
तो Narco Test करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या. Narco Test करा म्हणून, होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या एस पी साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार. सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्टला.
साहेब काय करायचं मग?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, थांबा. मला माहिती योग्य वेळेला करतो. तुम्हाला आत्ता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या पासिंगची.
चालतं, काय अडचण सांगतो.
हा, तुम्हाला गाडी देतो.
रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब मी.
हा, नवी गाडीच पाहिजे असं ब- मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत मी, मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईल.
हो चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या, आहेत का मग परत?
नाही, मी स- सोमवार, रविवारी.
उद्या उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो ना.
उद्या नाही, परवा रविवार. हा, सो परवा परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय.
पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, ते द्या, याच्यासाठी तो विषय चाललेला होता. त्यांना ते कुठंच मिळाना, खऱ्या मिळाना तर खोट्या मिळाना. ते तयारीचे असतील ना तयारीत करण्याचे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू, असं असं ठरलंय.
सहकार्याला तर बोलतोच, पण त्यांच्या अडचणी सोडवतो. आता त्याच्यात जर मला कोणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो, त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो, कशासाठी? आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार. कर्मा रिपीट्स. जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल, हे लक्षात ठेवा.
झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा Dhananjay Munde त्या आरोपींची वाट पाहत थांबला. हे धरलेले दोन, त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं दोन, तिथं थांबला. मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो, ते काय सापडा तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही, असं तसं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित, कसं करायचं जा. म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे, तिकडचे काही, बीडचे काही, Georai तालुक्यातले काही, हे त्यातले तर धरलेत दोन. आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे.
अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच, कबुली जबाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच, आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करताय. आणि अशा बाबतीत कट करण्यास म्हणजे कम्प्लिटली मला माझ्या जीवनामध्ये एक मर्डरर म्हणून माझी इमेज अशा पद्धतीची ते तयार करतायत.
आपल्या इतकं पण कोण कोण कोणी डोकं नसेल लावलं एवढं, तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
ऐका ना, ते मला एवढं बोला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो. हे दोन कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही. फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो.
मागच्या वेळी म्हणला रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही शुक्रवार पुस्तक शंभर टक्के होते आता.
किती देतो म्हणले शुक्रवारी?
मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे दोन.
दोन कोटी.
हा.
चल मग मला काय, माझं दीड कोटी द्या तुम्ही, तुमचे पन्नास काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं. ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार. याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा. आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी आहेत त्या कार्यक्रमाचे ते.
माननीय मुख्यमंत्र्याला आज या Press conference म्हणून विनंती करतोय की काहीही करून या प्रकरणाची चौकशी सीबीआय कडेच गेली पाहिजे. त्याच्याशिवाय आता हा Dhananjay Munde ही स्वस्थ बसणार नाही आणि स्वस्थ बसू देणार पण नाही. आमच्यासारख्याला संपवायला निघाला.
धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल खरी असेल काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे, परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा.
तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी पोलिसांनी Georai मधून Amol Khune आणि विवेक उर्फ दादा गरुड या दोघांना अटक केली आणि गुन्हा दाखल केलाय. या दोन आरोपींपैकी Amol Khune हा मनोज जरांगेंचा समर्थक असल्याचं सांगितलं जात आहे. खुणे कुटुंबियांनी जरांगेंनी केलेले आरोप फेटाळत दारूच्या नशेमध्ये त्याच्या तोंडून बोलून घेतल्याचा दावा केलाय. जरांगेंचं स्टेटस ठेवणाऱ्या माझ्या पतीला अडकवलं जात असल्याचाही आरोप कुटुंबाने केलाय.
त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा. हे जरांगे पाटलाला कधी सोडित नाही, तर इथं घरी पण ते पूजा करते, तर त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच, स्टेटसला फोटो पण त्यांचेच. माझ्या मुलाला पण पाटलाचं नाच बघा, आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच, सगळ्या जीवनात फोटो त्यांचा. पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं ह्यांचा प्लॅन केलाय. माझ्या नवऱ्याला ही शिक्षा आहे ही सगळी.
तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही. गाडी बायला सगळं त्यांनी वडीत नेलं. एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा, तोहापासून ते जरांगे पाटला संघच आहे. आमच्या मुलाला न्याय मिळावा एवढंच आहे आम्हाला. आम्हाला कुणाचं काही नको, रुपयाची आशा नाही, फक्त माझा मुलगा सुखासुखी हे ठेवा त्यांनी.
यानंतर आजची दुसरी